गोष्टीचं नाव स्वामींच्या नावानं जोडलेलं कुटुंब. चला तर आपण ही गोष्ट ऐकूया.
घर मोठं होतं, पण मनं दूर दूर गेलेली. आई, वडील, दोन भाऊ, सुना, नातवंड सगळे एकत्र राहत होते. स्वामी, हे घर तुझ्याच नावावर आहे, नाती तुटू देऊ नकोस. एक दिवस वाद इतका वाढला की कुटुंब वेगळं होण्याची वेळ आली.
त्या रात्री आजीने स्वामींसमोर दिवा लावला. डोळ्यात अश्रू होते, पण आवाज शांत होता. स्वामी, रक्ताच्या नात्यांपेक्षा तुझ्या नावानं हे कुटुंब बांधलेलं आहे. तूच सांभाळ. दुसऱ्या दिवशी कोणालाच कळलं नाही कसं, पण प्रत्येकाचं मन थोडं नरमलं. भाऊ स्वतःहून बोलायला आला, सुनांनी मान खाली घातली, आई वडिलांच्या डोळ्यात दिलासा दिसू लागला. त्या दिवसापासून घरात नियम बदलला. कोणताही निर्णय घ्यायचा तर आधी म्हणायचं, श्री स्वामी समर्थ. भांडण झालं तरी स्वामींच्या नावावर माफी. आनंद झाला तरी स्वामींच्या नावावर कृतज्ञता. आजही ते कुटुंब म्हणतं, आम्ही एकत्र राहतो कारण आम्ही फक्त रक्तानं नाही, तर स्वामींच्या नावानं जोडलेलो आहोत. श्री स्वामी समर्थ.